क्रिकेट खेळताना एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. वसईच्या कोपर गावातील Sagar Vaze हा 27 वर्षाचा तरुण गावातील टीमबरोबर क्रिकेट मैदानावर क्रिकेट खेळताना हृदयविकाराचा झटका आल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. मात्र सागर हा चांगला क्रिकेट खेळत असल्याने त्यांनी मृत्यूपूर्वी लगातार 2 चेंडूवर षटकार मारले आणि तिसरा षटकार मारत असताना त्याला हृदयविकाराचा झटका आल्याने त्याचा जागीच कोसळून मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी संध्याकाळी 5च्या सुमारास घडली. सागरला या अगोदर हृदयविकाराचा झटका आला होता, तेव्हा डॉक्टरने त्यास क्रिकेट खेळण्यास मनाई केली होती. मात्र क्रिकेटची आवड असल्याने ते शुक्रवारी आपल्या गावातील क्रिकेट मैदानात क्रिकेट खेळण्यासाठी गेला. सागरची फलंदाजी येताच त्याने 2 चेंडूवर 2 षटकार ठोकले. मात्र तिसरा षटकार ठोकत असताना त्याला हृदयविकाराचा झटका आल्यानं तो मैदानावर कोसळला आणि त्याला उपचारासाठी दवाखान्यात नेलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केला. तरुण वयातच या मुलाचा क्रिकेट खेळताना हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाल्यानं त्याचा आता खेळ पाहता येणार नसल्याने या परिसरातील क्रिकेटप्रेमी आणि खेळाडूंनी हळहळ व्यक्त केली. सध्या हृदयविकाराच्या झटक्याचं प्रमाण लोकांमध्ये वाढत चाललं आहे. शरीराने तंदुरुस्त असलेल्या व्यक्तींना देखील हृदयविकाराचे झटके येत आहेत, ज्यामुळे त्यांचं कमी वयात मृत्यू होत आहे. कोरोनासारख्या वैश्विक महामारीनंतर लोकांमध्ये हृदयविकाराचे प्रमाण वाढत चालले आहे, ज्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पण सध्या तरुण वयात लोकांमध्ये हृदयविकाराच्या संबंधित आजार का उद्भवत आहेत? तरुणांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू होत असल्यानं पालकांसाठी हा आता चिंतेचा विषय ठरत आहे.